आमदार हनीट्रॅप प्रकरणात दोघांना अटक करण्यात आली. हनी ट्रॅपमध्ये अडकवण्याचा प्रयत्न करणाऱ्या महिलेस सुद्धा अटक करण्यात आली. ठाणे आणि Kolhapur पोलिसांची संयुक्तरित्या ही मोठी कारवाई करण्यात आली. त्यामुळे मोठी अपडेट समोर येते. चंदगडच्या मांडेदुर्ग गावातील बहीण भावाचा यामध्ये समावेश आहे. Kolhapur जिल्ह्यातील चंदगडचे आमदार शिवाजी पाटील ठाण्यातील घरी असताना त्यांना एका महिलेने विधानसभा निवडणुकीपूर्वी व्हॉट्सअपवर संपर्क साधत त्यांच्याशी मैत्री करण्याचा प्रयत्न केला होता. या महिलेने व्हॉट्सअपवरून वारंवार संपर्क साधत त्यांना अश्लील फोटो पाठवले होते. या महिलेचा जाच वाढल्यानंतर आमदार पाटील यांनी ठाणे पोलिसात महिनाभरापूर्वी तक्रार सुद्धा दाखल केली होती. या संदर्भात ताजे अपडेट देण्यासाठी आपले प्रतिनिधी निकेश शार्दूल आपल्या सोबत होते. निकेश, आपण पाहतोय मोठी घडामोड आहे खरं तर चंदगडच्या मांडेदुर्ग गावातील बहीण भावाचा यामध्ये समावेश आहे. दोघांना अटक करण्यात आली आहे हनी ट्रॅप प्रकरणात. काय सविस्तर माहिती आहे?
नक्कीच Kolhapur जिल्ह्यातील चंदगड मतदारसंघाचे अपक्ष आमदार शिवाजी पाटील यांना हनी ट्रॅपच्या जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न झाला होता. हा धक्कादायक प्रकार जेव्हा उघडकीस आला त्यावेळेला या प्रकरणात चंदगड तालुक्यातील मांडेदुर्ग गावातील एका बहीण भावाला आता ठाणे पोलिसांनी आणि Kolhapur पोलिसांच्या संयुक्त विद्यमान जी आहे ती अटक करण्यात आलेली आहे. आता सध्या पोलिसांकडनं मिळालेल्या माहितीनुसार मोहन ज्योतिबा पवार आणि त्याची जी बहीण आहे या दोघांनी मिळून गेल्या वर्षभरामध्ये आमदार पाटील यांना वेगवेगळ्या मोबाईल क्रमांकावरून अश्लील चॅट, फोटो आणि व्हिडिओ पाठवून त्रास दिला होता. एवढंच नाही तर राजकीय प्रतिमा मलिन करू अशी धमकी देत 10 लाखांची खंडणी देखील मागितली होती. त्यानंतर पाटील यांनी सततच्या या त्रासामुळे 8 ऑक्टोबरला ठाण्यातील चितळसर पोलीस ठाण्यामध्ये तक्रार नोंदवली होती आणि त्यानंतर आता ठाणे आणि Kolhapur पोलिसांनीही संयुक्त तपास करत मांडेदुर्ग गावातून या दोघांना जी आहे ती अटक करण्यात आलेली आहे. प्राथमिक जी काही चौकशी समोर आलेली आहे त्या चौकशीमध्ये आरोपी जो आहे मोहन पवार आणि त्याची बहीण श्यामल.
नक्कीच अगदी निकेश, याबाबतच्या वेळोवेळी ताजे अपडेट आपल्याकडून घेत राहू. तुर्तास या महत्त्वपूर्ण अशा माहितीसाठी खूप खूप धन्यवाद.